ए विराटदा, ए ए विराटदा फास काढ, विराटदा दुरी काढ, दुरी काढ, शपथ खाली उतर.
सोड सोड सोड.
काय मर्दा बीपी वाढला माझा, मी पळत गेलो घराकडे. आता मला वि- अनुष्का वहिनीचा फोन आला, विराटदा फास लावून गेला, विराटदा फास लावून गेला. बरं बघ बाई, आबंड बाई आहे रे, तू फास लावून गेले म्हणून सांगायला आले रे. दोन पोळ्याची एकच अंड्याची पोळी केली अरे, दोन अंड्याची एक पोळी करून खायला पाहिजे. कोण कोणाचं नसतंय, कुणाचं कुणाला गोड वाटत नाही बाबा. तू एवढं काय करून घेऊ नकोस. मला सांग, सुरुवातीपासून आता एकोणीस वर्ष झाली तू I P L खेळायला हरलो म्हणून सांगायला, सुरुवातीपासून कोणा सपोर्ट आहे तुला?
You.
येऊ म्हणून सांगतो तुला, मी सांगतो गडी चॉईस करताना चांगलं करूया, कुणा कुणाला घ्यायचं बघूया. धोनीच्या टीममधली माणसं बघ म्हणलं, गौतम गंभीरच्या टीममधली माणसं बघ, तिकडं प्रि- प्रियंका चोप्राच्या टीममधली माणसं बघ. तुझं लक्ष होतं त्या बाईच्या नादात?
नो.
काय सांगतोस मर्दा, नो म्हणून सांगतोस, असलं काय करू नको. तुझी मला गरज आहे बघ. पांढरा खड बापा आहेस मर्दा तू, कसला पांढरा खड बापा आहेस की हा गंधगोळीगत माणूस तू मर्दा लागलायस, फास लावून घेतो म्हणून सांगा लागलायस. अरे माझ्याकडे बघ, नऊ वर्ष झाली मोबाईलवर व्हिडिओ करतोय, कोण म्हणला नाही मला कॅमेरा घेऊन त्यातून तुला सपोर्ट करतो म्हणून. तोंडावर नुसतं गोड बोलून हात फिरत्यात. पण स्ट्रगल सप्लाय काय सप्लाय स्ट्रगल, मग काय भेंडाळतो तू? माझ्याकडे बघून काय तर शिक्की. कोल्हापुरातलं कोण म्हणलेलं नाही मला तुला कॅमेरा घेऊन देतो, सपोर्ट करतो, चांगलं पोरगा आहे, करूया त्याला सपोर्ट म्हणून. काय मर्दा लागलायस नाही. बघ तुला सांगतो, काम करत राहायचं, निस्वार्थी काम करत राहायचं, लोकांना हसवत राहायचं. तू असलं काय करू नको, तुझ्या अंगात गट्स आहेत. एवढा मोठा माणूस आहे मर्दा, दहा हजार रुपये लिटरचं पाणी पितोस. तुझ्यासारखी लायकी आहे आमची? बोरचं पाणी पिली परवा दिवशी मूतखडा झालाय मला. तुझं नशीब आहे मर्दा, सोन्यासारखा आई वडिलांनी तुला जन्म दिलाय, तुझ्यासारखा हिरा कुठं भारतात मिळणार नाही. तुझ्यामुळे देशाचं नाव किती मोठं झालं आणि फास लावून घेतो म्हणून लागलायस मर्दा, सांगा लागलायस त्या बाई. बघ तुला सांगतो ऐक, तू गेल्यावर त्या बाईला कोण सांभाळून घेणार सांग?
ओ यो.
हाय यो, माझ्या नाव घाल नको, ती मला नाही सोसणार बाबा, तिच्या माझं गुण जुळणार नाहीत. आमची बायको आमच्या आईला आता तुम सांग सांगलो असतो तुला. हा अंड्याची पोळी खायला तू फास लावून गेलास म्हणजे अंड्याची पोळी खायत बसल्या. कोणाचं कोणाला काय नसतंय. सोन्यासारखी दोन पोरं आहे ती, मॅच हरलो, अरे काय आयुष्याला मॅच लागल्या काय नाही ती करत बसला. कोणाचं बी काम नव्हतं, तुझ्या स्टेपला पोचलाय, तुझ्या शिखरावर पोचलास का नाही, कोणाचं बी काम नव्हतं ते करणं. विचार करून कुठल्या बी गोष्टी करत जा. तुला काय वाटलं का नाही सरळ यायचं, कडी काढायची, दारात मी असतोय, मला विचार, आब्या असं झालं, आब्या तसं झालं, मला बचत गटाला पैसे दे, मला ह्या साहेबाकडनं सांगून दे, मी होतो तुला पुढं. दोन तीन प्रकारे तुला पुढे झालं की नाही?
यस.
टू व्हीलर तुला घेऊन दिले की नाही?
यस.
मग एवढं सगळं करतोय मर्दान, कशाला लागलाय नाही ते करायला? लक्षात ठेव बघ तुला सांगतो, मॅच हारली जिंकली, हार जीत, मैदानात गेलास, एवढं सगळं केलास आणि कशाला काय पाहिजे? देशासाठी किती काय काय योगदान दिलायस. तुझ्यासारखं मॉडेल मिळणं म्हणजे नशिबाचं काम आहे मर्दा. काय देखनाखड पांढरा बा बाप आहे तुझ्या आणि माझ्या नादाला कोण जिल्ह्यात लागत नाही. आणि काय सांगू, पण ते आम्हाला ॲडव्हर्टाईज जाहिरात करायचं नाही, कोथळा नाही आमचा पुढे येतोय. चांगला राहिला सोन्यासारखं राहा जा, ती- ती- तिचं काय घेत बसू नको डोसक्यात. हारले म्हणून ती कुचकं बोलणार, तुला जेवणात ताटा नावं ठेवणार, अजिबात लक्ष कुणाला द्यायचं नाही. आपला आपण मस्त राहायचं. ओढ मग आणू काय?
यस.
ओढ मग आणू आणि काय नको चकना, मग तेच म्हणतोय, आणतो चल तू.
यस. चकना.
ओढ मग नाईन्टी मारता आणि झोपता निवांत, चल.